Bitcoin 11% खाली आणि अल्टकॉइन्स जवळपास 50% कोसळले. पण यावेळी कारण फक्त पॅनिक नाही, धक्का दिला आहे ट्रम्पने. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी चीनवर 100% टॅरिफ लावल्यानं जगभरातील क्रिप्टो मायनिंग सप्लाय चेन उद्ध्वस्त झाली. कारण जगातील 95% मायनिंग हार्डवेअर चीनमधूनच येतात. फटका फक्त चीनला नाही, भारत, व्हिएतनाम, मेक्सिको आणि मलेशियासारख्या देशांवरही अमेरिकेच्या आयात कराचा परिणाम होत आहे. परिणाम: जागतिक मार्केट लाल, स्टॉक डाऊन आणि CryptoMarket पूर्णपणे कोसळलं. आता ट्रेडर्सनी काय करावं? लिव्हरेज पोझिशन कमी ठेवा, स्टॉपलॉस नेहमी सक्रिय ठेवा आणि पॅनिक न होता कॅश पोझिशन मजबूत ठेवा. हा फक्त करेक्शन आहे की मोठा क्रॅश सुरू झालाय, हे पुढचे काही दिवस ठरवतील. अलर्ट राहा आणि माहिती घेत राहा, कारण आता जिओपॉलिटिक्स ठरवते तुमच्या इन्व्हेस्टमेंटची दिशा. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंट करून सांगा आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ बघायला आवडते.